अरे बाबा तुझ्याबद्दल सांगू नको, पण तू काळाच आहे ना.
इथे का पुरी बार आला मग?
मग
हा
This is K K Shavkar. याच्याकडे कम से कम दीडशे एकर वावर आहे.
हे
नुसतं यायचे धुरे येतात त्याच वावर आहे.
पण
त्याचे आयटम इथं पैसे फक्त जायचं.
असू दे. आणि दोस्त it is काळा आणि मैं भी काळा.
हो मुठ्ठल.
हल्दी लगाता, लड़कियों की तरह कुमकुम लगाता. इसमें सारे औरत चाले.
आशीर्वाद काय आले पोर पुरी पासाठी.
रोज जैसा पल्लो मनाची पुरी फुगने के बाद चला हा ऍडजस्ट करू शकतो.
जळून जळून घेऊन जर आम्ही सध्या दोघे ना काही ऍडजस्ट करू शकतो, काही काही तुझ्या मी
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या ब्लॉग मध्ये. तर आम्ही चाललो आता सध्या जाफराबादले. तर चाललो आम्ही आता काम करायला. काम तर काय आम्ही काय ढेकळे करत नाही तिथे. लाईट आहे वा, मंदिर आहे. ते आले दाबून का अ
नेमकं जाणून आलो नेमकं.
नाही.
बायको नाही भेटणार ना.
बायको झालं, त्याचं लग्न झालं, दोन पोर आहेत त्याला.
हा खरं
मग
हो, मला दोन, एक मुलगा एक मुलगी आहे.
काय?
काय अडचण नाही
हो, काय अडचण नाही आमचं, ओके मध्ये.
आपल्याला. पुन्हा काही गरज नाही कोणाची, ना ना गर्लफ्रेंड नाही का, ना गर्लफ्रेंडची, ना पोरीची, ना कोणाची, सिर्फ फक्त बायको,
हो काय असं काय दोघं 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 नवरा बायको असले झाले. हा, आपण एकटं कापी
बायको बायको काय नाही.
फक्त बायको, फक्त बायको.
फक्त बायको.
ती बी नाही झालं सध्या नाही तर.
हो
माहेर माहेराला झाली, माहेराच्या अगोदर काय जमते समजा. माहेरा घरी येऊस तर कोणती जमते? घरी येऊस तर काय अडचण नाही. तुम्ही सांगा वाटलं
घरी आल्यावर
तर
घरी आल्यावर आहे आपण, काय अडचण नाही.
आणि त्याला फोन लावतो माझ्या भावाला.
तर चला जातो आम्ही आता, हिंडतो जराशी जत्रा. तिकडे तर नुसतं पोरी बाय आहे. तिकडे कसं जरा बरं नाही वाटत झालं, ते पोर आहे ते कसे आहे आपलं काय नाही, आपण चाललो
अच्छा त्या भावाला पण त्या भावाला
अरे आपण पण आहे बरं, टेन्शन ना घेऊ पब्लिक.
जत्रा हिंडायला.
मी पण आहे.
आपण आहे सपोर्ट करा आपल्या भावाला.
बायको बायको बायको
बायको बायको घरी नाही, हा खरं सांग बाबा, मी बायको घरी नाही सध्या.
हॅशटॅग बायको घर नाही. हो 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 त्याच्यामुळे आम्ही दोघं एक आम्ही दोघं आता जोडी निघालो.
पाहून घेऊ आपण, काय अडचण नाही. हं, जोडी सपाजून घेऊ आपण, मी सपाजून घेतो, काय अडचण नाही.
आम्ही दोघं रांडवे झालो आता. हो आम्ही दोघं सध्याच्या घडी रांडवे.
आम्ही सध्या दोघं ना काही ऍडजस्ट करू शकतो, काही काही तुझ्या मी म्हणसाल ते करू.
हा ऍडजस्ट करू शकतो. तुम्ही टेन्शन घेऊ नका फक्त पब्लिक. आम्ही असताना तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही
याचं ये ये ये
डायरेक्ट नाही चाललो आम्ही जत्रा हिंडायला.
मी मी मा भाऊ अभिषेक, आमच्या दोघांचा कलर एकच.
हो तिघायचा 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 कलर सेम भाई.
कलर चौघाचा कलर एकच काळा
चौघायचा कलर सेम.
Brand is brand,
त्याच्यामुळं त्याच्यामुळं आमचा तो चौघायचा दोस्ताला दाट आहे, समजलं का? इथे कलर मायना करताय कलर कलर.
नाही. काले हुए तो क्या हुआ, दिलवाले.
हाँ, किसी को दिल चाहिए मत मांगो, जो चाहिए वो मांगो.
colour brand आहे.
इसके लिए कोई लड़की होगी तो अच्छी सी लड़की ढूंढो.
दाखव याला सध्या यो जेसीबी ड्रायव्हर आहे, अडतीस हजार पगार आहे, दोन हजार रुपये वरून भेटतात, चाळीस हजार रुपये पगार आहे.
हो
आणि त्याच्यानंतर पोरगी जर भेटली तर साठ हजार रुपये पगार आहे. आम्ही खास करून म्हणजे गुंदा गावातून म्हणजे तीस किलोमीटर अंतरावर आलो होतो, पण पाणीपुरीच बंद होती. त्याच्यामुळे जिंदगी झेंडे आमचा.
जिंदगी झंडे आमची. ओय यार, ओय, ओय, संदीप दा, ओय, उद्या चष्मा घ्यायचा, उद्या चष्मा घ्यायचा.
ह्यो आपला माणूस व्हिडिओवाला याला ब्लॉग मध्ये घ्या. आपले ह्यो आपल्या गावचा मेंबर आहे.
मेंबर सरपंच, भावी सरपंच.
बर बर.
नाही नाही सरपंच काय नाही, ग्रामपंचायतचा माणूस आहे.
नाही नाही, मी काय असं रहिवासी नाही मी.
लक्ष ठेवायचं.
आता चांगला पब्लिक नाही.
<laughs>
आईचा पोदा यायच्या
हा?
सगळ्याच्या बायचा पोदा यायच्या.
हा, थांब.
इकडे जाय अर्धी बार पुन्हा झोपून राहील, टेन्शन नको घेऊ.
चला रे. चला आप-
दोस्त ह्यो काळा, याचा आडनाव काळे आणि मी पण काळा. आम्ही आमचा ग्रुप एक पाच सहा जणांचा, आम्ही आम- आमच्या पाच सहा जणांचा एक ग्रुप आहे.
स्नॅपचॅट.
अरे ए डिस्टर्ब नका करू, चाल द्या आपलं यायचं, चाल द्या आपलं, चाल द्या तिकडे,
याचं नाव पण आहे काळे
चला चला.
आपलं चाल, आपलं चाल द्या तिकडे, चला.
व्हिडिओ चालू उद्या युट्यूबवर व्हिडिओ पाहून घेतो.
युट्यूबवर टाकणार मस्त आता धिंगाणा.
हो, तो व्हिडिओ पाहून युट्यूबवर टेन्शन घेऊ नको.
आहे आहे का आपलं, चला तिकडे, यायचं डिस्टर्ब नका.
अहो, आलो ना मग.
ए, बरं आहे सुनील, जा तिकडे चाल.
खरंच काय मी
घ्या ना त्याला.
घेता चला, घ्या मायच्यान घ्या
कोण आटमच नाही इथं.
अरे तू आयला, तू आयटम साठी आला, तू कोणासाठी आला? तू खरं सांग, नाही तर असं बस.
मायच्या म्हणा काय आला तू?
मी पुरीसाठी पा पुरी पाहायला आलो.
हा मग असं खरं बोल ना, असंच बोल ना का.
त्या मायचा ए माय.
मी सतीचा बाहेर झाला.
सत्याचा मार्ग निवडणारा माझा मित्र, त्याने जे आहे ते तोंडावर खरं सांगितलं.
थांब ना, थांब ना. ए, आश्री बाबाला काय आले पोर पुरी पासाठी.
नाही बा, आम्ही नाही येत. आम्ही फक्त मजा करायला होतो.
आम्ही मी आणि हे दोघं तिघं आम्ही चांगलेच फक्त.
आम्ही फक्त कंटेंट कंटेंट आम्ही व्हिडिओ काढायसाठी आलेलो आहे फक्त.
आम्ही फक्त मजा करायला आलो, बाकी काय घेणं नाही आम्हाला लोकांचं, आम्ही फक्त मजा करायला आलो.
आणि हे असे लोक
हे असे येतात पुरी पाहिले हे.
हा, ये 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 याचा- याचा
जाऊ
कार्तिक भाऊ गोरे, जीवन भाऊची राईट हँड.
हा, हा.
टेन्शन घ्यायचं नाही, काही राजनैतिक अडचण आली कार्तिक गोरे फोन लावायचा. त्यांचा कॉन्टॅक्ट, यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओ मध्ये भेटेल.
वेळेवर ना फोन उचलणार आहे.
हा मी देतो.
हे त्यांचे साथीदार मयुरेश, मयुरेश तिरके.
हा.
आजच्यासाठी नाही आवडत, आजच्यासाठी नाही आवडत, आज एवढंच आहे.
ठीक आहे, नाही नाही आजच्या साठी नाही.
साईबाबा साईबाबा साईबाबा.
आजच काम झालं. अरे आजच काम झालं.
This is this is my दोस्त, it is काळा आणि मैं भी काळा. और ये और ये दिन भर घर में रहता है गोरा होने के लिए. ये दिन भर घर में रहता है गोरा होने के लिए, हल्दी लगाता है, लड़कियों की तरह कुमकुम लगाता है, इसमें सारे औरत चाले.
हो मुठ्ठल
बसणार रे.
फिलिंग कशी आली?
अरे तू कामाला आला नाही ना, तुका मला आला का माहित तिच्यात जमत नाही एवढं.
अरे
राजदाची उडवाल एवढं असते का?
चांगल्या काळ्या माणसाच नाही निघत, गोऱ्या माणसाच निघत असे.
मग तो असं नको सांगू, तो विचारच ना ते.
अरे पण मा मा नाहीच ना. मी काय मी फोटो काढ सांगितलं का? फक्त ते काळ्या माणसं चांगला निघत, गोऱ्या माणसं त्यामुळे त्यामुळे सांगायला तुला सांगायला तुझ्या तू काळा आहे म्हणून.
अरे हो, मग तुझ्याबद्दल सांगू नको, पण तू काळाच आहे ना. मी नाही काळा.
कसाल इथे का पुरी बार आला का मग?
इथं काय मग
हा
मग इकडे कशाला असतात?
इथे का रे? इथे येतात का तू आला
पोरी पाहायला जात.
आम्ही आम्ही फक्त कंटेंट साठी येले, कंटेंट साठी.
कंटेंटसाठी माहिती नाही.
तुम्ही काय आले? कमी माझा ना रे. काय साठी आले खरं सांगा, खरं सांगा.
आम्ही चाललो घरी आता, पुऱ्या लाटा लावलो आम्ही.
काय आले?
तू अरे कमी माझ दादू.
म्हणलं तेरे अंदर औरत चाले.
अरे बाबा रे.
अरे सगळेजण आले रे बाबा.
अरे बापा रे.
कोणते गावातले आले रे बाबा तुमच्या मागं एवढं हे असते का रे?
माय रे पाहिलं.
Hashtag support system. This is K K Shavkar. याच्याकडे कम से कम दीडशे एकर वावर आहे. नुसतं धुरा
हे पावणे दोन एकरावाले, पावणे दोन
पावणे दोन एकरावाले यायचे धुरे येतात, त्याच वावर आहे.
पण पावर रे.
वावर आहे पण त्या सगळं जास्त आहे.
मित्र गजूभाऊ यांच्याकडे चार म्हशी, ऐंशी लिटर दूध आणि नंतर आयफोन एक लाख पस्तीस हजार. त्यानंतर त्यांचा बिझनेस भरपूर आहे.
ऐंशी म्हशी, ऐंशी म्हशी, एका म्हशीची प्राइस दोन लाख रुपये, पन्नास एकर वावर, पंचवीस एकराचा धुरा. म्हशील कायसाठी स्पेशल नान नान दूधवाले, रॉयल रॉयल शेतकरी, दोन नंबर वाले.
आणि आणि म्हशी म्हशी दुसऱ्याच्या वावरात नाही. आपला छोटा परिवारातला स्वतःच्या हिमतीवर एक साखळी
कडा
चार अंगठ्या केलेल्या होत्या, पण यात्रेत आल्यामुळे त्यांनी घरी ठेवलेल्या आहे. आणि त्यानंतर त्यांनी स्वतःच्या कमाईवर एक साखळी, स्वतःचं एक कर्तृत्व, असं भारी कर्तृत्व की त्यांना म्हणजे स्वतःच्या कमाईवर सगळं भरपूर लहानपणापासून त्यांनी सगळं स्वतः केलेलं आहे.
चांदीची चमचा, चष्मा, चष्मा रा लहानपणापासून आज जो कोणता मोठा झाला तो दोस्त हे ना आपला व्हिडिओ पाहिला युट्यूबवर आणि
ते
हा
आपल्याला भेटायसाठी खास दीडशे किलोमीटर अंतरवर इथे आले. त्यांना कळालं आपण युट्यूबवर लाईव्ह आलो, त्यांना कळालं आपण जाफराबाद मध्ये
हो, दीडशे किलोमीटर. आपल्या
त्यांची गाडी
आलो.
इथेच बोल रे, युट्यूबर भेटले म्हणून आपल्या इथेच बोल.
त्यांची गाडी पंक्चर झाल्यामुळे त्यांना लेट झालं, त्यामुळे संध्याकाळ झालेली आहे.
हा,
इकडे व्हिडिओ चालू आहे, इकडे चालू आहे.
त्यामुळे संध्याकाळ झालेली नाही तर ते आपल्याला दुपारीच भेटण्यासाठी आले होते
पण ते दीडशे किलोमीटर अंतर आल्यापासून ये- येताना टाइम.
थोडे,
ते अंतर कसं लय मोठं आहे, ते म्हणून टाइम लागला आम्हाला.
हा, त्यामुळे थोडं तुम्ही पण पब्लिक समजून घ्या.
पण नाही तर मग अंतरासाठी तुमच्या
ए मा हॉस्टेलवरचा मित्र बर जिगरी यार मा.
मी नाही दिसतो.
ए, चला. तर आता बसलो आम्ही इकडे मस्त निवांतात. तर भाऊ आमचे ज्ञान द्यायला आम्हाला जरासे.
अभिषेक भाऊ.
वीस रुपयाची केली आहे त्याच्यासाठी.
फोटो थांब, फोटो. ए यार, थांब थांब. ए, का- तो आपल्या नेक्स्ट ब्लॉग मध्ये आवाज काही आला तर ठीक, नाही वाचतोवर आहे आपला जिंदाबाद. तर जातो आम्ही घरी. ब्लॉग कसा वाटला नेक्स्ट कमेंट मध्ये सांगा. ब्लॉग नेक्स्ट ब्लॉग मध्ये चला. आम्ही.
अरे बाबा.